गाण्यावरती शक्यतो तयार होतात. आणि
असू दे, म्हण आता लवकर म्हण वहिनींसाठी.
I don't like this sometime you power I country this I this is a William Tell is brave man brave man who yeah yeah who ए हुजूर I country ती लाईक उज्जा दिस is टब्या तोंडाच्या I the छोट्या my friend Aamir this is my big father is a farmer.
टाळ्या.
बघितलं ना, कशी काय वाटली तुला कविता?
एकच नंबर. होय, पण ह्यांची ओळख नाही सांगितली मला.
ओळख होय. शो पप्पू पाणीवाला गावात पाणी बी सोडतो आणि आधी मध्ये आमच्या घरी चटया बिटया पाहुणे रावलेल्या उचलाय असतो.
होय ना?
आणि ह्यो उज्या गावात वाजवा विजवायचं काम करतो, बँजे बिंजे वाजवतो. ह्यो बी कधी आधी मध्ये रानात दारी दारा असतो. आणि हे लांबच्या भावकीत तसा भावच आहे, लांबच्या भावकीतनं तसा भाव लागतो.
हा.